चला मंडळी, आज आपल्या कराने हिरवा वटाणासनी भाजी. तर देखा, त्यासाठी मी एक कांदा लेले, एक टमाटा, थोडा लसण, थोडी कोथमीर आणि दोन एक हिरव्या मिरच्या. तर आपले दयाने आते लसण, कांदा आणि थोडीशी हिरवी मिरची, थोडीशी कोथमीर आणि थोडासा एक वाटी वटाणा दयान आहेत आपले. बाकीना काटेलेत मी एक वाटी आपले दयाना आहेतच. थोडं पाणी टाका ना आपण त्यांना मा आणि दही टाका ना ते मिक्सरमा. थोडंसं अद्रक टाकेले मी, आपी तुम्ही तुम्हाला हिसाबप्रमाणे लिहू शकतस. तर देखा, मी एक वाटी पेस्ट करेले आणि एक वाटी टमाटानी पेस्ट करेले. तर देखा, मी त्यांना माझे तेल टाकता पडाले. दोन हिरवी मिरची टाकी मी बारीक, काही चार लसण या टाक्यात. तर देखा, थोडंसं नमक टाका नाही त्यांना मा. आणि या वाटाणा आपले पहिले कलचीसनी साईडले काढल्या आणि तेवढा तर आपले चांगला भुजाव द्यावा आणि त्या भाजी सवाद देस, शिजायला पण टाईम लागत नाही मग आपले गेवी मा. तर देखा, मी त्या साईडले काढलेले शेतच. आपले तीस कड्या वापस ठेवाने अजून. त्यांना मग आपले तेल टाकाने. मी दोन अडीच पया तेल टाक्यात त्यांना मा. मग त्यांना मग आपले खडा मसाला टाकांचे दोन तीन लवंग, मिरे असं सगळं टाकाने आपले थोडंसं. ते तडतड फुटणं का त्या मग आपण एक वाटी ते वाटाणाच ना ते दयल होतं ते टाक मी कांदा आणि वाटाणा ते आपले चांगलं लाल कर होऊ द्यावाने. तर देखा, त्यांना मा थोडासा गरम मसाला, थोडीशी मिरची पावडर आणि थोडीशी हळद आणि असं थोडंसं जिरं टाक द्यावाने आपले थोडंसं. ते का चांगलं लाल होऊ द्यावा ना आपण ते सगळं कालीसन. आणि त्यांना माते देखा, टमाटा पेस्ट टाकी मी एक वाटी करेल होती. तर थोडा कच्चा होता टमाटा, लाल होता आणि त्यांनासाठी थोडं धवे धवे येले तो पेस्ट. तर देखा, मी सगळे एकत्र कर थोडं झाकण ठी द्यावा ना आपण शिजायसाठी. तर देखा, आता मसाला मस्त तेल सुटणं तेल थोडं त्यांना मग आपल्या आते एक गल्लास थोडं पाणी टाक द्यावा ना त्यांना मग हिसाबप्रमाणे टाकू शकतस तुम्ही, कारण ते शिजायला थोडंसं पाणीच लागस. देखा, तेल चांगला गदक पडणार ते थोडंसं नमक टाक द्यावा ना आपण आणि थोडीशी वरून कोथिंबीर टाक द्यावा आणि त्याला अजून वापस शिजू द्यावा आणि आपले थोडा टाईम आणि थोडं झाकण ठी द्यावा आणि ते पाणी उडस त्यांसाठी.
तर देखा शिजणं आपलं मस्त पेस्ट ते सगळं टाकेल. त्यांना मग आपल्या ते वरून थोडासा वटाणा टाकणार आहेत. नमक आपला हिसाबप्रमाणे टाका ना. पहिले मी वटाणाच बी टाकेल होतं. आणि अजून थोडीशी वरून आपण कोथमीर टाकी देवानी. तर देखा वहिनी आपली भाजी तयार. ते कशी वाटणी भाजी तुमले ते पण सांगा आणि आवडणी का नाही आवडणी ते पण सांगा. तर देखा मस्त पोळी संगे खावानी ती. लोणचं नमक लिहिलेवाना थोडंसं. तर देखा या तुम्ही पण खावाले. कशी वाटणी भाजी, आवडणी व्हिडिओ तर लाईक शेअर नक्की करा.